महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ सोमवारी सकाळी भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही पदयात्रा परिसरातील सर्व प्रतिष्ठान मंडळींनी या पदयात्रेमध्ये सहभाग नोंदवला होता. आमदार विजयकुमार देशमुख यांचे जागोजागी औक्षण करून स्वागत करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 3 मध्ये 1995 पासून भाजपचा झेंडा फडकत असून आमदार देशमुख मालकांनी विकासाची अनेक कामं केली आहेत. युवक वर्गापासून ते ज्येष्ठ नागरिक यांचा आजच्या पदयात्रेत लक्षणीय सहभाग आहे. मागील मताधिक्यापेक्षा यंदा मताधिक्य वाढेल असं भाजपाचे जगदीश वंडराव यांनी सांगितलं. आमदार देशमुख यांचं मताधिक्य प्रत्येक निवडणुकीला वाढत असून यंदा 1 लाख मतांनी निवडून आणण्याचा संकल्प आम्ही मतदार बांधवांनी केलेला आहे, असं आशिष दुलंगे, विमल पुट्टा यांनी सांगितलं. ही पदयात्रा जोडभावी पेठ, कुंभारवेस, चौडेश्वरी मंदिर, कन्नड चौक, शिंदीखाना, जैन मंदिर, बीना जनरल स्टोअर येथे संपन्न झाली. या पदयात्रेमध्ये प्रशांत फत्तेपूरकर, नागेश गंजी, श्रीनिवास दंडी, भीमाशंकर पद्मगोंडा, सिद्धाराम मठपती, विजयालक्ष्मी गड्डम, इंदिरा कुडक्याल, लता इंडे, आशा होनराव, राजश्री हवले, रंगनाथ बंकापूर, रमेश दुलंगे, आप्पासाहेब पटणे, मल्लीनाथ वारद, बसवराज हिंगमिरे, अजित यादवाड, रमेश उळागड्डे, प्रशांत धनुरे आदींचा सहभाग होता.
तर चे उमेदवार तथा माजी पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक 3 जोडवापेठ या भागात भव्य दिव्य असं पदयात्रा करण्यात येत आहे. या पदयात्रेचा मार्ग नवदुर्गा माता जोडवापेठ येथून सुरुवात होऊन कुंभारवेस, चौडेश्वरी मंदिर, कन्ना चौक, शिंदीखाना परिसर ते जोडवापेठ बिना जनरल स्टोअर्स येथे समाप्ती करण्यात येणार आहे. या भागातील जोडवापेठ हे भाग, भवानीपेठ हे भाग, प्रभाग क्रमांक 3 असो, हे पूर्व भाग पारंपरिक भारतीय जनता पार्टीचेच मतदारसंघ असल्यामुळे येथे भरभरून प्रतिसाद मिळतच आहे व मालकाच्या अनेक एक ना अनेक कामं केल्यामुळे आणि एका नगरसेवकापेक्षा पण जास्त प्रत्येक घरात इथं मालक पोचल्यामुळे मालकाला मनापासून लेडीज असो, जेंट्स असो, वयोवृद्ध असो व आत्ता जस्ट आलेले 18 ते 22 वर्षातील मतदार असो, भरभरून आम्ही सर्वांपर्यंत पोचतो आहेत. सर्वांचा प्रतिसाद चांगला आहे व गेल्या 5 वर्षाखालील मताधिक्यापेक्षा पण यावेळेस त्याहून जास्त 1 लाख मताधिक्य मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असेल प्रभाग क्रमांक 3च्या वतीनं किंवा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं. एवढं दोन शब्द.
तर या भागामध्ये प्रभाग क्रमांक 3मध्ये आज रोजी श्री माननीय विजयकुमार देशमुख मालकांची यांची भव्य पदयात्रा मोठ्या लोकसंख्येमध्ये काढण्यात आली. या ठिकाणी सर्व नागरिकांची उत्स्फूर्तपणे विजयकुमार देशमुख यांना भरपूर प्रचंड प्रतिसाद मालकांना भरपूर दिसतोय आणि मला 100% खात्री आहे की मालक या ठिकाणीही यावर्षीही कमीत कमी आणि सगळ्यात जास्तीत जास्त म्हणजे 1 लाखाच्या वरती मालक निवडून येतील हे असं आमच्या सगळ्या नागरिकांनी आम्ही सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन भक्कमपणे त्यांना निवडून आणण्याचं काम आज येत्या 20 तारखेला आम्ही दाखवून देणार आणि 23 तारखेला ह्याचं फळ निश्चितच मालकांना आम्ही मताच्या रूपामध्ये जिंकून आणून त्यांना विजयी निवडून आणणार.
नमस्कार, मी विमल पुट्टा, भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार श्री विजयकुमारजी देशमुख मालक आपल्या प्रभाग क्रमांक 3मध्ये पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत पुरुषांपेक्षा महिलांचा प्रभाव जास्त दिसला, कारण महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांचा आशीर्वाद मालकांच्या पाठीशी नेहमी आहे, असाच असाच राहणार. मालक पाचव्यांदा इथं भारतीय जनता पार्टीचे मालक आतापर्यंत 4 वेळा होते आमदार, पण आता पाचव्यांदा परमनंट आमदार म्हणून त्यांनी 1 लाखाच्या लीडने पुन्हा एकदा जिंकून येणार आणि तो विश्वास आम्हाला आहे. 1 लाखाच्या मतांनी निवडून येऊन पुन्हा आम्ही ह्याच ठिकाणी पुन्हा जल्लोष करणार आहोत.